नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण संकलित मूल्यमापन प्रश्नपत्रिका इयत्ता तिसरी अभ्यासणार आहोत. तर पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू संकलित मूल्यमापन सत्र परीक्षा, वेळ 1 तास, विषय गणित, गुण 30 मार्क. प्रश्न 1, रिकाम्या जागा भरा. 1, 5, 10, 15, 20 या संख्यांचा पुढील आकृतीबंध पूर्ण करा. तर 5, 10, 15 यामध्ये 5 5चं अंतर आहे. 5 नंतर 10, 10 नंतर 15, 5ने वाढत गेलेले आहे. त्याप्रमाणे आता 20 नंतर काय येणार आहे? 25, 25 नंतर 30, 30 नंतर 35, त्यानंतर 40, 45 असा हा आकृतीबंध पूर्ण होतो. म्हणजे हा जवळजवळ 5चा पाढा तयार झालेला आहे. 2, वय माहीत करून घेण्यासाठी टिंबाटिंबा चालू वर्ष येईपर्यंत मोजावे. तर वय माहीत करून घेण्यासाठी जन्मवर्षापुढे चालू वर्ष येईपर्यंत मोजावे. 3, कोणत्याही वस्तूला शून्यने गुणल्यास गुणाकार शून्यच येतो. 4, 6 दशक गुणिले 4 दशक. 6 दशक म्हणजे काय? 60 आणि 4 दशक म्हणजे 40, म्हणजे 60 गुणिले 40, 60 गुणिले 40. तर आपण गुणाकार करताना हे 2 शून्य इथे लिहून अगोदर घ्यायचे. सायन चौक 24, 2400 म्हणजेच 2400 उत्तर आलेलं आहे. ब, घड्याळ पाहून वेळ लिहा. इथे घड्याळ दिलेलं आहे, ते पाहून तुम्ही वेळ सांगायची आहे. इथे लहान काटा 2वर आहे, मोठा काटा 9वरती आहे, म्हणजे 1 वाजून 45 मिनिटे झालेली आहेत. या घड्याळामध्ये मोठा काटा 11वर, छोटा काटा 4वर आहे, म्हणजे 3 वाजून 55 मिनिटं झालेली आहेत. इथे आपण उत्तर लिहिलेलं आहे. प्रश्न 2, उदाहरणे सोडवा. बेरीज वजाबाकी दोन्ही प्रकारची उदाहरणे दिलेली आहेत. त्या ठिकाणी एकक, दशक, शतक रकाने केलेले आहेत. प्रथम आपण एकक स्थानातील बेरीज करू. 5 अधिक 6 11, 11मधील 1 इथे लिहिला, हातचा दशक स्थानात 1 दिला. 3 आणि 1 4, 4 आणि 3 7, त्यानंतर 1 अधिक 4 5, 571, 5 शतक 7 दशक 1 एकक, 571 उत्तर आलेले आहे. या उदाहरणामध्ये एकक स्थानातील संख्येची बेरीज करू.
2 अधिक 4 6 अधिक 5 11, 11शी 1 हातचा दिला 1, 3 अधिक 1 4, 4 आणि 9 13 झाले. 13मधील 3 दशक स्थानी लिहिला, हातचा 1 दिला, 4 अधिक 1 5, 531 म्हणजेच 1 एकक 3 दशक आणि 5 शतक, 531. समजलं बालमित्रांनो? आता इथे पाहू. इथे वजाबाकीची उदाहरणे आहेत. एकक स्थानातील संख्येची वजाबाकी करू. 3 वजा 8 होत नाही म्हणून इकडचा एक दशक इकडे घेतला, तो दशक 10 झाला, मग 13 एकक झालेत आणि इथे 8 दशकचे 7 दशक झाले. 13 वजा 8 5, 7 वजा 7 0, 3 वजा 1 2, 205 उत्तर आलेलं आहे. आता दुसरे उदाहरण पाहू. एकक स्थानातील संख्येची वजाबाकी करू. 6 वजा 8 होत नाही म्हणून इकडचा एक दशक घेतला, तो एक 10 एकक झाला. त्यानंतर 6चे 16 एकक झाले आणि इथे 7चे 6 दशक झाले. 16 वजा 8 8, 8 एकक, 6 वजा 9 होत नाहीत म्हणून इकडचा एक शतक सुटा करून घेतला, इकडे 16 दशक झाले, 16 दशक आणि या ठिकाणी 3 शतक झाले. 16 वजा 9 उरले 7, 3 वजा 2 1, 178 उत्तर आलेलं आहे. म्हणजेच 1 शतक 7 दशक 8 एकक. ब दिनदर्शिका पाहून उत्तरे लिहा. नोव्हेंबर 2019चे ही दिनदर्शिका आहे. 1. या महिन्यात 5 वेळा आलेले वार कोणते? तर 1 2 3 4 5, शुक्रवार व शनिवार हे 2 वार 5 वेळा आलेले आहेत. या महिन्यात 21 तारखेला कोणता वार आहे? 21 तारखेला आहे गुरुवार. इथे आपण गुरुवार लिहू. क लॅटिस पद्धतीने गुणाकार करा. चौकट पद्धतीने किंवा लॅटिस पद्धतीने हा गुणाकार करायचा आहे. 78 गुणिले 4, तर आपण 78चे 70 8 अशी फोड करून घेतली, 4चे 0 8 अशी फोड करून घेतली, तर 0 8 0 0 0 0 0 7 0, 4 ऑक्टोबर 32 आणि 4 0 0 4 7 28, 280. तर या ठिकाणी आपण ओळी लिहून घेऊ. 0 अधिक 0 अधिक 280. तर इथे 280 आपण मराठीत लिहू, चुकून इंग्रजीत लिहिलेलं आहे. 280. 32, 2 2, 8 अधिक 3 11, हातचा 1, हातचा 1 दिला आपण, 2 अधिक 1 3, 312 उत्तर आलेलं आहे. दुसरे उदाहरण पाहू. 65 वजा 13, या ठिकाणी 65चे 60, 5 आणि 13चे 10, 3 असे फोड केलेले आहे. 10 5 50, 10 0 0, 10 6 60, 600 आणि 50 आले. 3 गुणिले 5, 3 5 15, 3 0 0, 3 6 18, 180 आणि 15 असे आलेलं आहे. याची मांडणी करून घेऊ आणि बेरीज करू. 600 अधिक 50 अधिक 180 अधिक 15 या सर्वांची आपण बेरीज करू. 5 5, 5 अधिक 8 13 अधिक 1 14, हातचा 1. त्यानंतर 6 अधिक 1 अधिक 1, 6 आणि 1 7 आणि 1 8, 845. उत्तर आले 845. समजलं बालमित्रांनो? आता पुढे पाहू. प्रश्न 3, शाब्दिक उदाहरणे सोडवा. 1. एका बागेत गुलाबाची 256 झाडे, चाफ्याची 75 झाडे, निशिगंधाची 126 झाडे आहेत. तर बागेत एकूण किती झाडे आहेत? तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण बेरीज करून घ्यायची आहे. 256 गुलाबाची झाडे, 75 चाफ्याची झाडे, 126 निशिगंधाची झाडे. तर एकक स्थानी ज्या संख्या त्यांची आपण प्रथम बेरीज करून घेऊ. 6 अधिक 5 11 अधिक 6 17. 17मधील 7 एकक स्थानी लिहिले, हातचा 1 दशक स्थानी लिहिला. परत 5 अधिक 1 6, 6 अधिक 7 13, 13 अधिक 2 15, हातचा 1, 1 अधिक 2 3 आणि 1 4, 457. म्हणून बागेत एकूण झाडे 357 आहेत. 2. आमिरकडे 350 गोट्या आहेत, योगेशकडे 170 गोट्या आहेत. तर आमिरकडे योगेशपेक्षा किती गोट्या जास्त आहेत? यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहे? मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करावी लागणार आहे, म्हणजे किती गोट्या जास्त आहेत ते काढता येईल. तर इथे आपण मांडणी करून घेतलेली आहे. 350 आमिरकडच्या गोट्या, 170 योगेशकडील गोट्या. तर आमिरकडील एकूण जास्त गोट्या काढायच्या. 0 0, 5 वाजून 7 जात नाहीत, म्हणून 3मधील एक शतक घेतला, 15 दशक झाले. 15 वजा 7 8 आणि इकडे 3चे 2 शतक झाले, 2 वजा 1 1. उत्तर आले 180. म्हणून आमिरकडील 180 जास्त गोट्या आहेत. म्हणून आमिरकडे योगेशपेक्षा 180 गोट्या जास्त आहेत. 3. एका खोक्यात 6 पेन्सिल याप्रमाणे 54 पेन्सिल भरण्यासाठी किती खोके लागतील? यासाठी आपल्याला काय करावे लागेल? 54 गुणिले 6 गुणाकार करावा लागेल. तर या ठिकाणी आपण मानाने करून घेतले आहे. सायन चौक 24, तर 24मधील 4 इथे लिहिले, हातचा 2, साय पंचे 30, साय पाचा 30 अधिक 2 32. तर या ठिकाणी एकक दशक शतक असे 3 रकाने करावे लागतील. 324 उत्तर आलेलं आहे. एकूण 324 खोके लागतील. ब. दिलेल्या अपूर्णांका एवढा आकृतीचा भाग रंगवा. पाऊण भाग रंगवायचा आहे. हा 1, हा 2 आणि 3, 3 भाग अशा पद्धतीने मी रेषा मारलेले आहेत. ते आपण रंगीत पेन्सिलने किंवा कडूने रंगवायचं आहे. या आकृतीचा अर्धा भाग रंगवायचा आहे, म्हणजे या 2 चौकटी रंगवाव्या लागतील. तर अशा पद्धतीने आपण पाऊण भाग व अर्धा भाग आकृतीचे रंगवलेले आहेत. समजलं? प्रश्न 4 अ भागाकार करा. 45 भागिले 5, तर 5चा पाढा आपण 5 नव्हे 45, 45 आहे 5च्या पाड्यामध्ये, म्हणून 45 वजा 45 बाकी उरली 0. हा आहे भाजक 45 भाज्य 9 भागाकार आलेला आहे, बाकी आहे 0. समजलं? आता हे उदाहरण सोडवू. 37 भागिले 5, 5च्या पाड्यामध्ये 37 आहे का? तर नाही. मग त्याच्या अगोदरची संख्या कोणती आहे ते पाहायचं आहे. 5चा पाडा म्हणू. 5 एके 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 चोवीस, 5 5 25, 5 31, 5 7 35. 37 वजा 35 उरले 2, बाकी आली 2, भागाकार आला 7. अशा पद्धतीने हे सोडवायचे आहे. त्यानंतर ब गुणाकार करा. 32 गुणिले 2 हा गुणाकार करू. बे दुने 4, बे त्रिक 6. प्रथम एकक स्थानाला गुणायचे, त्यानंतर दशक स्थानाला गुणायचे. 64 उत्तर आलेले आहे. 54 गुणिले 4, यामध्ये 4 चौक 16, 16मधील 6 इथे लिहिले, हातचा 1, 4 पंचे 20 अधिक 1 21, 216 उत्तर आलेलं आहे. समजलं बालमित्रांनो?
त्यानंतर क, दिलेल्या प्रश्नांची उत्तरे चौकटीत लिहायची आहेत. 1, 2 तास 20 मिनिटे वेळेचा अर्धा वेळ. तर 2 तासचा अर्धा झाला 1 तास, 20 मिनिटचा अर्धा झाला 10 मिनिटे, 1 तास 10 मिनिटे इथे आपण लिहिलेलं आहे. प्रश्न 2, 80 रुपयाचा पावभाग किती? प्रथम आपण 80 रुपयाचा अर्धा भाग काढू, मग अर्ध्याचा अर्धा करून पावभाग मिळेल. 80चा अर्धा भाग 40 रुपये, मग 40चा परत अर्धा भाग केल्यानंतर 20 येतो, म्हणजे तो 80चा पावभाग झाला, म्हणजे 20 रुपये. या ठिकाणी उत्तर आपण 20 रुपये चौकटीत लिहू. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आपण ही प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. तुम्ही ती समजून घ्यायची आहे आणि वहीत सोडवायची आहे.